तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी तुमचा ब्लॉगर सचिन. आज पुन्हा नवीन आ- एक ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे. तर माझ्या मागे मित्रांनो एक रस्ता दिसतोय बघा गेलेला. तर सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना सकाळी साधारण सहा ते सात पर्यंत आम्ही मॉर्निंग वॉक करायचो. मी कधी सायकलने जायचो, कधी चालत जायचो. तर त्यावेळी मित्रांनो जाताना देखील रिकामं जायचं, येताना देखील रिकामं जायचं. त्याच्यापेक्षा आपण एक गोष्ट करू असा विचार केला आणि ती गोष्ट मित्रांनो या भागात पहा मित्रांनो की मी काय गोष्ट केली आणि मला त्याचा काय फायदा झाला. Slow but steady win the race यालाच म्हणतात मित्रांनो. आणि डिग्रज चा कृष्णाकाठ हे चॅनल माझे मित्रांनो तुम्हाला आवडत असल्यास नक्की शेअर करत चला. नेहमी खुश राहा मित्रांनो. साधारण एक अडीच किलोमीटरवरून आपण आलोय आणि याच्या मागे काय लावलंय बघा मी, कांड्या आहेत, ऊसाच्या कांड्या. ज्या रस्त्याकडला कारखान्याला ऊस जातात या रस्त्यावरून, त्या रस्त्यावरून ऊस जाते, त्या रस्त्याच्या कारखान्याच्या क- रस्त्याला कांड्या पडतात कडाला ऊसाच्या ह्यातनं निघून, त्या कांड्या मी गोळा करतोय आणि या कांड्या माझ्या म्हशीला नेऊन मी चारतोय. काय तर म्हस मग दूध देते. याचा एक किस्सा आहे मित्रांनो. काही लोक हलकं काम समजत असेल याला, खूपच हलकं काम समजत असेल, पण जगात कुठलंही काम हलकं नसतंय. याचं उदाहरण द्यायसाठी मित्रांनो हा माझा वैयक्तिक पर्सनल किस्साच मी तुम्हाला सांगेन की जगात कुठलं काम कधीच हलकं नसतंय. मला फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तुम्ही माझ्या सबस्क्रायबरची गरज आहे, तुमच्या मला फक्त प्रेमाची गरज आहे मित्रांनो. याच्यावर जो किस्सा आहे मित्रांनो, कुठला हा सायकलवरला, याच्यावर जो किस्सा आहे, मी कांड्या का गोळा करतो रस्त्याकडच्या, <clears throat> जवळजवळ दोन वर्षापासून करतोय मी हे काम. पण मला या कुठलंही काम लहान नसते, थेंबे थेंबे कसं तळच असते, याचं एक मी उदाहरण तुम्हाला सांगेन मित्रांनो या कांड्या गोळा करण्यावरून. आता हा हाफ व्हिडिओ आहे, फुल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल का गोळा करतो मी ह्या कांड्या, आणि मी हे काम करायला लाजत नाही आहे. रस्त्याकडे जाताना सकाळी आमच्या गावातले लोक असतात, मला आता गावामध्ये ब्लॉगर म्हणून ओळखतात. कामामुळे मला जो फायदा झाला आहे तो मी तुम्हाला नंतर सांगेन. खूप मोठा फायदा झाला या छोट्या छोट्या गोष्टीमुळे. ठीक आहे मित्रांनो, नंतरच्या ब्लॉगमध्ये एका भेटू. तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहून दे. धन्यवाद. मित्रांनो सायकल आपण आता इथं लावलेलं आहे. आपण गावापाशी एक जवळ तळ आहे, म्हणजे तळ म्हणते त्याला, गावात जिथं लोकं राहतात त्याला, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. सायकल आपण इथं लावलेली आहे. इथे बघा आंब्याची झाडं आहेत मस्तपैकी वगैरे झाडं आहेत इथं. मी विचार केला की माझा जो किस्सा आहे तो मी नंतर सांगण्यापेक्षा तुम्हाला आत्ताच सांगतो मी, <clears throat> कारण की माझ्याकडे व्हिडिओचं रेकॉर्डिंग खूप जास्त आहे, कधी रेकॉर्डिंग करणार मी, त्यापेक्षा हा ब्लॉग इथेच पूर्ण करतो. असे पण सात वाजून गेलेत, आता मी नदीवर जाणार नाही, मला जायला देखील वेळ होईल, त्यामुळे नदीवरला ब्लॉग आज नाही, आज हा ब्लॉग टाकतो मी. ठीक आहे मित्रांनो, बघा किती शांत वातावरण आहे, खूप म्हणजे खूप शांत वातावरण आहे. <clears throat> आंबे खूप छान लागतात याला, मोहर आता लागलाय, लेट आंबे लागतील पण खूप छान आंबे लागतात याला. बरं मित्रांनो, तुम्हाला मी किस्सा सांगणार होतो की मी सायकलवरनं कांड्या हा का गोळा करतोय, पडलेल्या कांड्या एक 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 गोळा करतो मी, तीन किलोमीटरपर्यंत गोळा करतो है ना. हे बघा रेस लावली बघा, किती रिस्की आहे बघा, किती रिस्की आहे. अरे ट्रॅक्टर ही रेस लावायची साहित्य नाही आहे हरामखोरांनो. समोरून अचानक कोण आलं तर किती मोठा ॲक्सिडेंट होईल.
अडाणीपणाचा कळस लक्षात ठेवा मित्रांनो, अडाणीपणाचा कळस आहे. म्हणून मुलांना शिक्षण देत चला. शिक्षण नसलं तर माणूस जनावरातच मोडतोय, दुसरं काही नाही. इतक्या छोट्या रोडला ट्रॅक्टरनं ओव्हरटेक करायला लागलेत, मग काही नाही. ठीक आहे, चला मित्रांनो, माझा किस्सा सांगतो मी तुम्हाला, सिंगल व्हिडिओवर घेतो आणि मी का कांड्या गोळा करतो हे तुम्हाला मी सांगतो, त्याच्यावर बसूनच सांगतो. चला तर मित्रांनो, किस्सा असा आहे की या दोन वर्षापूर्वी परिस्थिती अशी आली की घरात दूध आणायला देखील पैसे नसायचे आणि एकुलती एक आम्ही जी रेडी होती ती गाब देखील धरत नव्हती. त्यामुळे आम्ही खूप वैतागलो. आता लहानपणीपासून मोंड रेडला मोठं करायचं आणि तिला विका तिला कापायला विकायचं, मनावर लई कसं तर व्हायचं. तीन प्रयत्न कर बघितले आम्ही करून की रेड्याला दाखवू आणि असं तसं करू, पण दो एक वर्ष झालं ती लागतच नव्हती आणि दूध आणायला देखील घरात पैशाची परिस्थिती नव्हती. नाही, परिस्थिती खरंच खराब होती मित्रांनो, बरं का. मग त्यावेळी मा आणि वैरण नाही, आमची वैरण पण नव्हती आमच्याकडे. विचार केला काय करावं वैरणसाठी, तर रस्त्याकडला हे जे ट्रॅक्टर जातात त्याच्याकडनं कांड्या पडायच्या, कांड्या त्या मी कांड्या गोळ्या करून आणायचो आणि त्या कांड्या मी माझ्या रेडला घालायचो. इतक्या कांड्या गोळ्या व्हायच्या मित्रांनो, थेंबे थेंबे तळ साचं म्हणतात ना, त्याचं उदाहरण ते. लय कांड्या गोळ्या व्हायच्या. अशाच मित्रांनो मी इतक्या कांड्या घातल्या असतील माझ्या रेडीला, इतक्या कांड्या घातल्या की साधारण एक ट्रॉलीभर कांड्या कशा पण झाल्या असतील. त्यानंतर इतकं चांगलं खायला मिळाल्यामुळं नंतर माझी रेडी गाब देखील लागली आणि नंतर ते येली देखील आणि पुन्हा ती दूध देऊ लागली आणि त्या दुधानं थोडे पैसे करत करत मग तिथून मी पुढा तिथून पुढे माझे पुन्हा रुटीन बसलं कामाचं. आणि पण मी लाजलो नाही मित्रांनो. आता माझी रेडी चांगली झाली, दुसऱ्यांदा येली आता. पण मी मित्रांनो मी त्या कामाला लाजत नाही ज्या कामानं मला वाचवलं त्यावेळेला. त्यामुळे मी दररोज तीन दिवसात किमान सकाळी मी तीन किलोमीटर जातो, रस्त्याकडला पडलेल्या ज्या कांड्या असतात ट्रॅक्टरमधून त्या गोळा गोळा करत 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 घेऊन येतो मित्रांनो आणि पुन्हा आपल्या म्हशीला देतो. दुसरी एक रेडी आता तिला रेडी झाली आहे, ती पण आता थोड्या दिवसात तयार होईल, मी तिला ते घालतो. थेंबे थेंबे तळे साचण्याचं मित्रांनो उदाहरण आहे. कुणाकडे काही बघत जाऊ नका, आपल्या कामाशी फक्त काम ठेवा. कोणी काही बोलून देत, मनातनं मात्र आपलं ते चांगले समज असतात की यार हा वेळेचा वापर कसा करतोय, वेळेचा सदुपयोग करतोय हा. त्यामुळे मित्रांनो कुणाचा काही विचार करत जाऊ नका. हा चिकूच्या झाडावर बसून सांगितलं तुम्हाला मी किस्सा आहे, लक्षात ठेवा. आणि मी का कांड्या गोळा करतो हे देखील तुम्हाला मी सांगितलं. त्यावेळी कांड्याने मला सपोर्ट नाही केला मित्रांनो. आता मला गरज नाही आहे कांड्याची, तरीही मी करतोय मित्रांनो गोळा. चला, माझं डिग्रजचं कृष्णाकाठ हे देखील चॅनल मित्रांनो पाहत चला आणि सचिन की वाईस हे हिंदीचं चॅनल देखील पाहत चला. आणि नेहमी खुश राहा, आई वडिलांची सर्वात महत्त्वाची काळजी घ्या आणि ट्रॅफिकच्या नियमांचं पालन करा.
ठीक आहे, आता काय सांगावं, दरवेळी काय तर लेक्चर देतोय म्हणणार, मास्तरच बनायचा प्रयत्न करतोय आमचा ब्लॉगर, पण तसं नाही आहे. काळजी घ्या, मला तुमची काळजी वाटते मित्रांनो, सर्वांचीच काळजी वाटते म्हणून मी हे बोलतोय. ठीक आहे, चला पुन्हा भेटू मित्रांनो नदीकडच्या एका ब्लॉगला. आता आज वेळ झाला, नदीकडला पोहायला जात नाही मी. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, नेहमी खुश राहा. कर चले हम फिदा जान तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. ऐक नाही, सायकलवर राईड करण्याची मजा वेगळीच.
घरामध्ये मित्रांनो जास्वंदीची फुलं आपण आणलेली आहेत. हे पहा, खिडकीत ठेवली फुलं आहेत. आणि घराच्या मागे शाळू किती छान आलाय. शाळूवर सकाळी मस्तपैकी ऊन पडले. या उन्हात मी तुम्हाला हे बघा मक्याचे दाणे टाकले होते, आता उगवलेत. आणि ही जास्वंदीची फुलं मित्रांनो किती छान पर्पल कलर आहे. आणि हा तुमचा ब्लॉगर मित्रांनो तुम्हाला हाय करताय. डिग्रजचा कृष्णाकाठ हे माझं चॅनल पाहत राहा आणि या फुलाप्रमाणे तुमचं देखील आयुष्य उजळून जावो. धन्यवाद.